तर सदावर्ते यांनी जरांगेंवर सडकून टीका केलेली आहे. जरांगेंच्या कथनी आणि करणीमध्ये फरक आहे असं सदावर्ते यांनी म्हटलंय. तर काही अनुचित प्रकार जर उद्याच्या या आंदोलनाच्या दरम्यान घडला तर याला सर्वस्वी जबाबदार हे जरांगे पाटीलच असतील असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
काल जरांगे बोलताना काय बोलला? जरांगे बोलला कोणत्या रक्ताचे आहेत, कोणत्या रक्ताचे आहेत, मला सांगा कोणत्या रक्ताचे आहेत? अशा प्रकारचं अपमानास्पद बोलणं, महिलांच्या बाबतीत अपमानास्पद बोलणं, याच्यावर आता तरी मी गुणरत्न, माझी ताई संसद रत्न आहे, सुप्रिया ताई संसद रत्न आहे ती आणि मी गुणरत्न. ताई तुमचा भाऊ गुणरत्न मागणी करत आहे, तुम्ही या वक्तव्यांचा निषेध करणार आहेत की नाही? शरद पवार गट निषेध करणार आहे की नाही? आणि म्हणून जरांगे डरता भी बहुत आहे. जरांगेच्या कथनी आणि करणीमध्ये खूप फरक आहे. जरांगे सोबतचं जे आहे मी तुम्हाला पूर्वी म्हणत होतो, हे पॉलिटिकल अजेंडा सोबत पॉलिटिकली चालवलेली ही रॅली आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की ही रॅलीचं जे भविष्य आहे, या रॅलीचं जे अंत आहे, माझं हे म्हणणं आहे की या रॅलीचा अंत हिंसक जर झाला, या रॅलीचा अंत जर हिंसक झाला तर ह्या सर्वस्वी जबाबदार जरांगे असेल.